Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
राज्य सरकारने लाडकी बहीण या योजनेची नुकतीच घोषणा केली आहे. या योजनेचा लाभ घेण्याकरिता आवश्यक कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी सेतू आणि तलाठी कार्यालयासमोर प्रचंड गर्दी झाली असून परंडा शहरात गर्दी हाताबाहेर जात आहे. तलाठी कार्यालय, सेतू केंद्रात रांगाच रांगा लागल्या आहेत. लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यास दिनांक 1 जुलैपासून प्रारंभ झाला. या योजनेत महिलांना 1500 रुपये दरमहा मिळणार आहे. या योजनेचे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी कागदपत्र जमा करणे सुरू झालं. परंडा शहरातील बार्शी रोड आणि जुन्या तहसील कार्यालयामध्ये तलाठी कार्यालय आणि सेतू केंद्रात गर्दी झाली. सध्या उच्च शिक्षण आणि शालेय प्रवेशासाठी महसूल विभागाकडून दाखले काढण्यासाठी विद्यार्थी आणि पालक प्रतीक्षित आहेत. दररोज शालेय दाखले जमा करण्यासाठी गर्दी असतानाच आता लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेणाऱ्यांची गर्दीत भर पडली आहे. त्यामुळे तलाठी आणि सेतू केंद्र संचालक महसूल विभागावर ताण वाढला आहे. जन्मतारखेचा दाखला, TC साठी गर्दी. या योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा अट घालण्यात आली. त्यामुळे जन्मतारखेचा दाखला आवश्यक आहे. अनेकांकडे जन्मतारीख दाखल्यासाठी ग्रामपंचायत आणि नगरपालिका सुद्धा गर्दी होण्याची शक्यता आहे. अनेक महिलांना शाळा सोडल्यावर शाळेमध्ये TC राहू दिली. मात्र आता या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शाळेकडे अर्ज सुरू झाले. या योजनेचा लाभ मिळवू देण्यासाठी आवश्यक कागदपत्रे जमा करून पूर्ततेसाठी दलालांचा सुळसुळाट दिसून येत आहे. सेतू केंद्र खर्च व्यतिरिक्त या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणताही फी नाही. लाभार्थी महिलेला हे सर्व ऑनलाईन अर्ज भरायचा आहे, परंतु दलाल काही महिलांच्या अज्ञानपणाचा फायदा घेत लवकर कागदपत्रे मिळवून देतो म्हणून लूटमार करण्यासाठी सरसावले असल्याचं चित्र दिसत आहे.
सरकारने जी योजना चालू केलेली आहे आता नवीन, माझी लाडकी बहीण, आज त्या योजनेचा पूर्ण महिलांना लाभ घ्यायचा आहे. पर अडचण अशी आहे की गावाकडून इथं येतात, इथं आल्यानंतर चुकीची माहिती भेटते थोडी त्यांना. म्हणजे पूर्ण कोणीच तहसीलमध्ये गेलं तर कोणी सांगायला तयार नाही बा योजनेसाठी लागणारी एवढी कागद आहे ती. आज इथं येते ते बँकेचं पासबुक असेल, कोणी सांगतं ह्या बँकेचं पासबुक चलत नाही, जनधनचं आहे, पोस्टाचं चलत नाही, असं भरपूर प्रकारचे इथं प्रकार घडायला लागल्यात इथं. आता जन्माचा दाखला लागते ह्यांना, तर जन्माचा दाखला आता महिलांना त्यांच्या माहेरून आणायला लागते. तर तिकडं जाण्यासाठी अर्ज करायचा, त्याला अर्ज करून नंतर त्यांना भेटणार तो. तोपर्यंत आता इथं अडचणी अशा आहेत, त्या प्रत्येक गोष्टीची अडचण आहे त्यांना, प्रत्येक गोष्टीची. आज इथं आली रांगेत उभा राहायला लागले, कागद भेटत नाही ती. आणि महसूलनी ह्यांनी एक थोडं विचार केला ह्यांचा तर प्रत्येकाच्या गावात जर ही तलाठी मार्फत जी कागद लागणार आहे तुम्हाला, उत्पन्नाचा दाखला असेल तो प्रत्येक गावात जर एक ग्रामपंचायतपाशी जाऊन त्यांनी सहकार्य केलं, थोडं त्यांना पोच केली तिथं, तर कमी होईल आणि एक म्हणजे वेळ कमी जाईल. परांड्याला यायची गरज नाही, तहसीलसमोर गर्दी होत नाही. आज तहसीलसमोर जर बघितलं तर फुल तहसील भरलेलं आहे. तलाठी ऑफिस बघा, फुल भरलेलं आहे. कुणाचीच कोणाला काय मिळणार नाही इथं. प्रत्येकजण विचारतोय काय पाहिजे काय पाहिजे, पर जी पाहिजे अशी माहिती इथं भेटा नाही. त्या निमित्ताने काय झालं, तर प्रत्येक धावपळ चालू आहे. त्या धावपळीत शासनाचं म्हणजे आता एवढं योजना तुम्ही चांगली केली, आखली आहे, पर त्याचा लाभ काय व्यवस्थित इथं घेता येणार नाही कुणाला. कागदपत्राची सगळी म्हणजे परिस्थिती आता अवघड व्हायला लागली इथं, काहीच कुणाला समजा नाही. तर तहसील मार्फत किंवा एक विनंती आमच्याकडून की त्यांनी गावात जाऊन जे तुम्ही उत्पन्नाचा दाखला आहे तहसीलला आहे तो गावात येऊन द्यावा.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.